नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कारले हे बऱ्याच जणांना आवडत नाही आणि कारल्याची भाजी कडू लागते, तर त्यामुळे बरेच जण खात नाही ही कारल्याची भाजी. तर मी आज अशा पद्धतीने ही कारल्याची भाजी बनवणार आहे की न खाणारेसुद्धा ही कारल्याची भाजी मागून मागून खातील. तर कारल्याची भाजी तयार करण्यासाठी मी इथे एक पाव कारले घेतलेले आहेत, असे लांब कारले आहेत. फोडणीसाठी तीन मोठे कांदे घेतलेले आहेत, दोन टोमॅटो, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर कारले जे आहेत ते थोडे स्वच्छ धुवून घेतले आणि असे चिरून घ्यायचे आहेत आणि त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर त्या बिया काढल्यामुळे काय होते की ही भाजी जी आहे ती कडू होत नाही कारल्याची भाजी. तर ह्यामधल्या ज्या मोठ्या बिया झालेल्या असतात त्या काढून घ्यायच्या, कारण बिया ज्या असतात त्या कडू असतात, त्यामुळे ही भाजी जी असते ना ती कडू होते. तर त्यामुळे मी ह्या कारल्यांच्या फोडी अशा चिरून घेतल्या आणि त्यामधल्या जेवढ्या शक्य असतील तेवढ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आणि जर कोवळे कारले असतील तर त्यामध्ये अजिबात बिया राहतच नाही. तर अशा पद्धतीने मी हे कारले जे आहेत ते चिरून घेत आहे आणि ज्यामध्ये बिया दिसत आहेत तर त्या अशा काढून घेत आहे त्यामधनं. तर ही एक महत्त्वाची टीप आहे, कारल्याची भाजी कडू न होण्यासाठी त्यामधल्या सर्व ज्या बिया असतात ना त्या काढून घ्यायच्या. लहान मुलांना तर कारल्याची भाजी अजिबात आवडत नाही, पण मोठ्या लोकांनासुद्धा ही भाजी आवडत नाही. पण ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, तर प्रत्येकालाच ही भाजी जी आहे आवडेल आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला ही कारल्याची भाजी करायला सांगतील. तर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तीन ते चार पाण्याने हे कारले जे आहेत ते स्वच्छ धुवून घेतले. आता फोडणीसाठी लागणारे साहित्य जे आहे ते मी चिरून घेत आहे. तर तीन मोठे कांदे घेतले होते, तर ते सुद्धा असे छान उभे आडवे चिरून घ्यायचे आहेत बारीक. दुसरी एक महत्त्वाची टीप आहे, कारल्याची भाजी कडू न होण्यासाठी त्यामध्ये भरपूर कांदे घालायचे. तर कांदे टोमॅटो जास्त घातल्यामुळे ही भाजी अजिबात कडू होत नाही.
तर इथे मी कांदे, मिरच्या, टोमॅटो आणि कोथिंबीरसुद्धा चिरून घेतलेली आहे. आता इकडे मी फोडणी घालून घेत आहे भाजी. तर कढईमध्ये मी तेल घातलं आहे. तीन मोठे चम्मच तेल घालायचं आहे. तेलसुद्धा जरा जास्तच घालायचं भाजीमध्ये. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी घालून घेतलं आणि जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेले कांदे आणि हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आहेत. परतून घ्यायच्या. कांदा थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे आणि त्यानंतर लगेच चिरून घेतलेले कारलेसुद्धा घालून घ्यायचे आहेत. तर हे जे का चिरून घेतलेले कारले आहेत ते कांद्यासोबतच शिजवून घ्यायचे आहेत. तर ही एक तिसरी महत्त्वाची टीप आहे की कांद्यासोबतच कारले शिजवून घ्यायचे, त्यामुळे सुद्धा ही भाजी जी आहे ती कडवट होत नाही, छान अशी भाजी तयार होते. कारण तेलामध्येच कांद्यासोबत हे कारलेसुद्धा परतले जातात, तर भाजीसुद्धा खूप छान होते, अजिबात कडू होत नाही. तर पाच मिनटं मी झाकण ठेवून ही भाजी जी आहे ती छान वाफेवर शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता कांदेसुद्धा छान शिजलेले आहेत आणि त्यासोबतच ह्या कारल्याच्या फोडीसुद्धा शिजलेल्या आहेत. तर जवळजवळ एटी पर्सेंट ह्या कारल्याच्या फोडी शिजलेल्या आहेत. त्यामध्ये आता मी मसाले घालून घेत आहे. तर अर्धा चम्मच हळद घातलेली आहे, चवीनुसार तिखट घातलेला आहे, कारण ह्यामध्ये मी ऑलरेडी तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या होत्या. धणे जिरे पावडर घातली अर्धा चम्मच आणि मीठ घातलेलं आहे. आणि सर्व मसाले घातल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे, कारण मसाले जे आहेत ते शिजलेले नव्हते, तर थोडे परतून घ्यायचे. आता त्यामध्ये मी हा चिरून घेतलेला टोमॅटो घातला आणि सर्व मिश्रण जे आहे ते पुन्हा एकदा छान असं परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो जर नसेल तर ह्यामध्ये तुम्ही आंब्याचा भुरकासुद्धा घालू शकता. आंब्याची जी पावडर असते, आमचूर पावडर ज्याला म्हणतो आपण, तर तीसुद्धा घालू शकता. आता ह्यामध्ये मी चवीला थोडं गूळ घातलेला आहे. गुळाऐवजी साखरसुद्धा तुम्ही ह्यामध्ये घालू शकता, पण मी इथे गुळाचा वापर केलेला आहे. आणि सर्व मिश्रण जे आहे ते छान असं परतून घ्यायचं आणि पाच मिनटं अगदी मंद आचेवर पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. तर मस्त अशी ही कारल्याची भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. जर मी सांगितलेल्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर ही भाजी जी आहे ती अजिबात कडू होणार नाही आणि नक्कीच तुम्हाला आवडेल आणि तुमच्या घरच्यांनासुद्धा आवडेल.
तर ह्या पद्धतीने तुम्ही ही भाजी जी आहे कारल्यांची ती नक्की करून बघा. वरून हिरवीगार कोथिंबीर घातलेली आहे. तर मस्त अशी ही कारल्याची भाजी झालेली आहे तयार. तर आजची ही कारल्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.